शेकडो किलोमीटर रांगोळी काढणारे प्रसिद्ध कलाकार सुनील कुंभार, राहणार कांदे, तालुका शिराळा, जिल्हा सांगली, Maharashtra यांनी अयोध्या राम मंदिर येथे जाऊन 1 ते 1.5 टन रांगोळी खरेदी करून संपूर्ण अयोध्या नगरी रांगोळीमय करण्याचा निर्धार केला आहे. संपूर्ण विश्वाचे आराध्य दैवत प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठापना समारंभासाठी 16 ते 22 जानेवारी 2024 पर्यंत संपूर्ण अयोध्या रामजन्मभूमी नगरी रांगोळीमय करण्याचे कलाकार सुनील कुंभार यांचा संकल्प आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज सकाळी पूर्व विभाग श्रीराम मंदिर येथे आकर्षक विविध रंगांचे कलर व रांगोळी वापरून त्यांनी रांगोळी काढली. याबाबत सुनील कुंभार यांनी Smart Maharashtra News चॅनलशी संवाद साधताना नेमकी काय माहिती दिली ते पहा.
जय श्रीराम. मी सुनील कुंभार, कांदे, शिराळा तालुका, सांगली जिल्हा, Maharashtra. ते अयोध्यापर्यंत 25 शहरामध्ये प्रबोधन अशी रांगोळी काढत जाणार आहे. तर रांगोळी काढत असताना आपण 22 जानेवारी रोजी 550 वर्षांच्या संघर्षानंतर जे आपल्याला आपल्या पिढीमध्ये रामाची प्रतिष्ठापना आपल्या डोळ्यानं पाहायला मिळते, हे आपलं भाग्य आहे, आपल्या पिढीचं भाग्य आहे. एवढ्या मागच्या पिढ्यांनी एवढं संघर्ष केला, एवढ्या लाखो लोकांनी बलिदान दिलं, त्यातून आत्ता आपल्याला ही प्राण प्रतिष्ठापना बघायला आपल्या पिढीमध्ये मिळते. आपण याचं भाग्य मानलं पाहिजे. आणि मी ही जनजागृती करत Maharashtra आणि उत्तर प्रदेशमधल्या 25 शहरामध्ये अशी 500 ते 1000 स्क्वेअर फूट रांगोळी काढत अयोध्यापर्यंत मी कमीत कमी 25,000 स्क्वेअर फूट रांगोळी कंप्लीट करणार आहे. आणि तिथे गेल्यानंतर 1.5 ते 2 टन रांगोळी घेऊन पूर्ण अयोध्या नगरी रंगीतमय रांगोळीमय करण्याचा निर्धार पकडला आहे. तर त्यासाठी आपणही आपलं घर, आपलं वातावरण रांगोळीमय करा, दिवे लावा, पूर्ण दिवस राममय करा, ही माझी सर्वांना सदिच्छा आहे. आणि आपण अशा पद्धतीनं मला सहकार्य केल्याबद्दल तुमचंसुद्धा मी आभार आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.